नमस्कार मी संजयराव साळवे सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे असं आहे की पंधरा दिवसापूर्वी मला एक फोन आला तर मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड बात त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय ते सांगा बोलतोय सांगा मग मी साहेबांना देतो तुमचं काम काय आहे ते सांगा त्यानिशा इथलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये बरोबर ना हो इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर आणि त्याच्यावर रेट पडणार आहे त्या फार्मवर तर ती वाचवायची असेल मी मदत करू शकतो तुम्हाला मग मी संतोष गायकवाड साहेबांशी बोलून घेतो तर आणि मध्ये असा असा फोन आहे मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे आपण ते काय तो आपला तो तो उद उत... बडा उदास आ... बडा उदासी नाखाडा तिथे आपण ते बाबाने बोलव त्या दिवशी मी गेलो होतो काय आणि काय नव्हतं त्या कार्यकर्त्यांचं आपल्या त्या कैलास झोले कैलास झोले यांनी बघितलं असेल त्यानंतर तो मला माझाच माग वाटला असेल काय वाटलं असेल त्यानंतर ते आहेत त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाले झाल्याचं दिसतंय मला काय आपलं काय तिथे फार्मास नाही आहे तो भोजन फार हा आणि त्याच्या दहा बारा वेळा त्या झडत्या झाल्यान सगळं झालं सगळं झालं आणि एकही केस आपल्यावर नाही आहे ही काहीतरी गडबड आहे मी सांगितलं तू याच्याशी त्याच्याशी बोलत राहा परत परत त्याला फोन येत राहिले मग आम्ही ज्या सी पीला कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की हे असं असं सारख्या सारखे फोन येत आहेत आणि तू आम्ही सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेट पण पडणार नाही काही पडणार नाही तुमच्यावर मला पैसे लागतील मग ते म्हणाले ठीक आहे त्यांनी जे आहे ज्याकडून ते सगळं माग मागवून घेतलं काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे केलं होतं ते सगळं आणि पुन्हा ते पं येत राहिले म्हणजे त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि एक कोटी रुपये त्याने मला घेतले नंतर आम्हाला असं कळलं की काळ मग ठरलं आहे यांचं त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे आहे का, का ना धरमपूर हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे मग या दुकाने एक मोठी टीम तयार केली त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट असे तिकडच्या तीन मोटर बाईक्स घेतल्या पोलिसांनी आणखीन दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली ती पैसे घेऊन मग तो ती ठिकाणी ती गाडी गेली आजूबाजूचे लोक होते मग त्याने तिकडे आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या ड्रायव्हरीकडे वळ करून अशा दोन चार ठिकाणी ते वळवत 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 त्यावर ते नेलं आणि मग छोटी मग ते त्याला कळलं की आता आपण फार सेफ झालो आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं म्हणजे यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खासगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगायचं जरा डावीकडे उजवीकडे यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो मला सगळं यांनी जे सांगितलं तो तो चलना ग्रैजुएट मोरगे आठ आने नौकरी धंदा नहीं है परिस्थिति ने गांधी है क्या ऐक से भूजब तक बंगला है फार गपचूप भूजबा गपचूप वाला पुलिस ने कुछ भी गपचूप जाऊतने सुरुआत बंगला है पैसा है जैसे आगे है ना